दीप अमावस्येला पितरांसाठी दिवा ठेवण्याचे महत्त्व आणि त्यामागील शास्त्र खालीलप्रमाणे आहे. दीप अमावस्येला पितरांसाठी दिवा का ठेवावा? यंदा जुलै 24 रोजी आषाढ अमावस्या आहे, जिला दीप अमावस्या किंवा दिव्यांची आवस असेही म्हणतात. या दिवशी घरातील दिवे स्वच्छ करून त्यांची पूजा केली जाते आणि कणकेचे दिवे बनवून नैवेद्य दाखवला जातो. या परंपरेमागे एक महत्त्वाचे कारण आहे, जे दीपपूजा आणि पितृपूजा दोन्ही हेतू साध्य करते. पितरांसाठी दिवा ठेवण्यामागील शास्त्र. अमावस्या ही पितरांच्या स्मरणार्थ आणि त्यांना नैवेद्य दाखवण्यासाठी तसेच दानधर्म करण्यासाठी योग्य तिथी मानली जाते. आषाढ अमावस्येला दिव्यांच्या पूजनाचे विशेष महत्त्व आहे. ही पूजा म्हणजे येणाऱ्या श्रावण महिन्याच्या स्वागताची तयारीच असते. या दिवशी कणकेचा किंवा ज्वारीचा दिवा बनवून तो दक्षिण दिशेला लावण्याची परंपरा आहे. यामागे दोन प्रमुख उद्देश आहेत. पितरांना प्रकाशाची वाट दाखवणे. असे मानले जाते की दीप अमावस्येला दक्षिण दिशेला दिवा ठेवल्याने यमसदनी परलोकात जाणाऱ्या पितरांना प्रकाशाची वाट दिसते आणि त्यांना शांती मिळते. अप्रत्यक्ष अन्नदान. या दिव्यापाशी किडे आणि मुंग्यांसारखे सूक्ष्मजीव गोळा होतात आणि ते कणकेचे कण खाऊन तृप्त होतात. हे एक प्रकारचे अप्रत्यक्ष अन्नदान मानले जाते, ज्यामुळे पितरांनाही समाधान मिळते अशी श्रद्धा आहे. कणकेच्या दिव्यांचे महत्त्व. कणकेचे दिवे गुळाच्या पाण्यात बनवले जातात, ज्यामुळे ते चविष्ट लागतात. नैवेद्य म्हणून ते जेवताना पानातही वाढले जातात. हे दिवे सणाची ओळख बनतात आणि दरवर्षी आपल्याला या परंपरेची आठवण करून देतात. ते बनवायला सोपे आणि कमी खर्चाचे असल्याने सर्वसामान्य लोकांनाही त्यांचा आस्वाद घेता येतो. या दिव्यांमध्ये साजूक तूप घालून खाल्ल्यास त्यांची चव आणखी वाढते. मानवांना हे दिवे आवडतात, त्याचप्रमाणे आपले पितर आणि अन्य सूक्ष्म जीवजंतूही ते खाऊन तृप्त होतात अशी भावना आहे. म्हणूनच दीप अमावस्येला कणकेच्या दिव्यांचे विशेष प्रयोजन केले जाते. कणकेचे दिवे बनवण्याची कृती. जर तुम्हाला हे दिवे बनवायचे असतील तर त्याची सोपी कृती खालीलप्रमाणे आहे. 1. गूळ वितळवून घ्या. पाववाटी गूळ बुडेल एवढे पाणी घेऊन गूळ पूर्णपणे वितळवून घ्या. 2. कणिक मळा. 1 वाटी कणिक गव्हाचे पीठ घेऊन त्यात चिमूटभर मीठ आणि 2 चमचे तूप एकत्र करा. नंतर गरजेनुसार गुळाचे पाणी टप्प्याटप्प्याने घालून कणिक मळून घ्या. 3. दिव्यांना आकार द्या. कणकेचे पुऱ्यांसाठी करतो तेवढे गोळे करून त्यांना दिवा किंवा पणतीचा आकार द्या. 4. वाफवून घ्या. एका चाळणीला तेल किंवा तुपाचा हात लावून त्यात हे दिवे ठेवा. एका मोठ्या पातेल्यात पाणी घेऊन त्यावर अलगद चाळणी ठेवा आणि वर ताट झाकून पातेले झाका. हे दिवे इडली पात्रातही करता येतात. 5. शिजवा. साधारण 20 मिनिटे दिवे शिजू द्या. गॅस बंद करून दिवे थोडे गार झाल्यावर त्यात साजूक तूप घालून खा. या माहितीमुळे तुम्हाला दीप अमावस्येला पितरांसाठी दिवा ठेवण्यामागील महत्त्व आणि त्यामागचे शास्त्र समजले असेल अशी आशा आहे.